आम्ही क्वारंटाईनसारख्या काळात स्वतःचं कोविड सेंटर खोललं होतं.
त्रिपुरारी सुंदरी आहे, देवी आहे, शंकर भगवान आहेत.
स्वातंत्र्यपूर्व काळात 1940मध्ये सुरुवात केला लोकमान्य टिळकांच्या आवाहनाला.
86 वर्ष असलं तरी प्रत्येक वर्ष 100रावं वर्ष आणि तेवढ्या उत्सवाने आम्ही साजरा करत असतो.
बस खाली ऐसे ही देखते रहे और बैठे शांति से, सुकून से.
जेव्हा मूर्ती बाहेर येईल त्यावेळेला काय लोकांची अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पुरेपूर्ण होत आहे की नाही.
सगळ्या गल्ल्यात जावं तिथे गणपती बाप्पाच दिसतात, बाकी कोणी दिसत नाही त्यावेळेस.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज गणेशोत्सवाची सगळीकडे धामधूम सुरू आहे. गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे घराघरामध्ये सगळ्यांकडेच गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जाणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई आणि पुण्यामधल्या गणपतीची काही तराच न्यारी आहे. अशाच एका गणपती बाप्पाच्या दर्शनाला आज आपण आलेलो आहोत, ते म्हणजे Tardeo cha raja. आणि ताडदेवच्या राजाला आपण इथे आज आलेलो आहोत आणि त्या निमित्ताने आपण त्या ताडदेवच्या राजाचा इतिहास काय आहे, त्याच्याबद्दलची ख्याती काय आहे, गेले अनेक वर्षांपासून Tardeo cha raja हा प्रसिद्ध आहे, तो कशासाठी प्रसिद्ध आहे ते जाणून घेणार आहोत इथल्याच कमिटीच्या मेंबर्सकडून. चला तर मग जाणून घेऊया. आपल्यासोबत आता मंडळाचे मुख्य विश्वस्त जे आहेत ते सोबत आहेत, त्यांच्याकडूनच आपण ताडदेवच्या राजाची खासियत काय आहे ते जाणून घेणार आहोत.
ताडदेवच्या राजाची खासियत म्हणजे मूर्तीच्या बाबतीत बघायला गेलं तर सिग्नेचर फेस रेश्मा खातूंनी दिलेला आहे. आणि आमचं बाकी मंडळाचं वर्षभर मेडिकलमध्ये उपक्रम चालू असतात. आरोग्य क्षेत्रात मंडळांनी बरीच उभारी घेतलेली आहे. आम्ही क्वारंटाईनसारख्या काळात स्वतःचं कोविड सेंटर खोललं होतं. आता मंडळाचं पुढचं विजन आहे डायलिसिस सेंटर. जीवनज्योत ड्रग बँक म्हणून आमची संस्था आहे, त्या संस्थेबरोबर आम्ही संलग्न हे काम करत असतो. आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही रुग्णांना अर्ध्या किमतीत औषधं देतो. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा आवाहन करेन की असे कोण गरीब गरजू असतील त्यांनी आमच्या मंडळात संपर्क साधावा. त्यांनाही आम्ही औषधं अर्ध्या किमतीत करून देऊ किंवा जे दुर्धर आजार आहेत, कॅन्सर, लिव्हर, किडनी, डायलिसिस अशा रोगांवर उपचार करण्याकरिता आम्ही मदतही करतो. आमची यंदाची अवयवदानाची थीम बरोबर आहे 31 तारखेला त्याची आम्ही रॅली विभागात ठेवलेली आहे जनजागृतीसाठी.
ताडदेवच्या राजाची आता जर आपण मूर्ती पाहिली असेल तर ती प्रशस्त अशी मूर्ती आहे आणि खूप सुंदर अशी ह्या मूर्तीचं काम केलेलं आहे. या मूर्तीबद्दल काय सांगाल?
प्रथमतः न्यायालयाने जे रूल्स अँड रेग्युलेशन दिले आहेत ते आम्ही त्याचा हे पाळून आम्ही मूर्ती बनवली आहे. रेश्मा खातूने बनवली एकमेव सिग्नेचर फेस जसं उल्लेख केलेला आहे. त्रिपुरारी सुंदरी आहे, देवी आहे, शंकर भगवान आहे. त्रिपुरी सुंदरी ही ज्ञानदेवता आहे, अन्नदेवता आहे, त्या रूपात हे आलेलं आहे आणि त्या रूपात बाप्पा आपल्याला प्रसन्न करत आहे. सगळ्यांना पूर्ण मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण आहे, विविध कला अलंकाराने भरलेली आहे.
जे प्रत्येक वेळी काय कोणीकडे भाविकांनी दिलेले अलंकार आहे, मंडळाने आम्हाला जसे वाटले तसे आम्ही अलंकार घडवलेले आहेत मूर्तीचे. आणि यात आणखी काही बदल दरवर्षी घडत असतात.
ओके, आणि मूर्ती बनवण्यासाठी किती कालावधी लागतो? काही वर्ष?
मूर्ती महिन्यात एक महिना लागतो, पूर्ण एक महिना लागतो.
एक महिना लागतो. आणि कुठे बनवली जाते ती?
आणि त्याच्या तयारी करण्यासाठी पूर्व आम्ही 5 ते 6 महिने घेतो. पण मूर्ती कशी असावी, लोकांच्या नजरेतून कशी दिसावी, जेव्हा मूर्ती बाहेर येईल त्यावेळेला काय लोकांची अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पुरेपूर्ण होते की नाही, त्यानुसार आम्ही मूर्ती घडवतो.
मंडळ यंदा 86व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे, तर त्याबद्दल काय सांगा?
86 वर्ष असलं तरी प्रत्येक वर्ष 100रावं वर्ष आणि तेवढ्या उत्सवाने आम्ही साजरा करत असतो. आगमन हे आमचं ख्याती आहे. आगमन जे यंदाची तरुणाई आपली आत्ताची आहे, महाराष्ट्रातली म्हणा भारतातली म्हणा, तरुणाईला जे साजेसे ज्यांना अपेक्षित असतं तसं आगमन हे नेहमीच होत असतं. म्हणजे आरोग्य आणि आगमन हे दोन्ही आम्ही पॅरलल आम्ही काम करत असतो याच्यावर.
ताडदेवच्या राजाचं यंदाचं 86व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हटलं तर हा ganpati माझ्या वडिलांनी राजाभाऊ मिराशींनी स्वातंत्र्यपूर्व काळात 1940मध्ये सुरुवात केला लोकमान्य टिळकांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन, आणि त्यानंतर पुढच्या पिढीने आणि आत्ताच्या हे नवीन जनरेशन, यंग जनरेशन यांनी ही परंपरा कुठेही खंडित न देता किंबहुना उत्तरोत्तर प्रगतीच्या दिशेने आणि मोठ्या प्रमाणात करून आज हे 86व्या वर्षी हे धूमधडाक्यामध्ये ते साजरा करत आहेत गणेशोत्सव. नुसतंच त्याचा गवगवा न करता किंवा शो ऑफ न करता सामाजिक कार्य फक्त गणेशोत्सवापुरते मर्यादित न ठेवता ते वर्षभर करत असतात आणि ह्याचं जास्त मला कौतुक आहे. गणेश भक्तांना एवढंच सांगतो की कुठल्याही गणेशोत्सवाचा तुम्ही जे आजच्या पद्धतीने जे कमर्शियलायझेशन झालं ते न करता मात्र त्याचवेळी सामाजिक भान ठेवून जे ह्या मंडळाच्या जे कार्यकर्ते ते करत असतात त्याचं भान ठेवून हा गणेशोत्सव चांगल्या रीतीने साजरा करण्यात यावा, जेणेकरून ह्या समाजाला आणि या सामाजिक बांधिलकी ठेवून या समाजाला ह्याचा फायदा होईल.
ताडदेवच्या राजाला पहिल्यांदा आलात तुम्ही की दरवर्षी येता?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
First time.
कसं वाटलं मग येऊन एकत्र, कशी फिलिंग आहे?
खूप सुंदर, खूप एकदम बोलतो ना, एकदा मन प्रसन्न झालं.
Super.
तर त्याला बघता असं वाटलं कंटिन्यूस त्याला बघत राहावं, इतकी सुंदर मूर्ती बनवलेली आहे ती. ज्याने पण घडवली खूप सुंदर घडवली आहे ती त्यांनी.
आणि मग गणेशोत्सवाबद्दल काय सांगाल, काय कल्पना आहे तुमच्या मनात?
गणेशोत्सवाबद्दल बघून इतकं हे छान वाटतं ना, असं वाटतं हा फेस्टिवल सगळा एकत्र धर्माचा आहे, सगळे येतात,
मतलब बस खाली ऐसे ही देखते रहे और बैठे शांति से, सुकून से, सुकून है उनके.
असं वाटतं एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्र हा सण साजरा केला जातो. आणि 10 दिवस असं वाटतं की काहीच नाहीये, बस बाप्पाच आहे आणि आम्ही आहोत असंच वाटतं. आणि सगळीकडे असं शांत वातावरण आणि आनंदाचं वातावरण असतं, एकदम गजबजलेलं असं. सगळ्या गल्ल्यात जावं तिथे ganpati बाप्पाच दिसतात, बाकी कोणी दिसत नाही त्यावेळेस, कोण दिसत नाही आजूबाजूला, फक्त बाप्पाच दिसतो.
दरवर्षी येता इथे?
हो, आम्ही इथलेच रहिवासी आहे, ताडदेवचेच आहोत.
इथेच रहिवासी.
हो.
मग कशी असते एकंदरीतच धामधूम ताडदेवच्या राजाची?
बघण्यासारखे असते, दरवर्षी बघण्यासारखे असते.
वेगवेगळ्या थीम असतात ताडदेवच्या राजाची, त्याबद्दल काय सांगाल?
हो, वेगवेगळ्या थीम असतात.
काय सांगणार, भरपूर लोक येतात बाहेरून. आम्ही तर दरवर्षीच आहेत इथले.
काय सांगाल या ताडदेवच्या राजाबद्दल?
ताडदेव राजाचं बहुत चांगला आहे. लय भरपूर माणसा लोक येते, भरपूर माणसं दर्शन करून जातो.
Tardeo cha raja पावतो का?
ताडदेव, हो हो, होतो ना.
श्रद्धेबद्दल काय सांगाल तुमच्या?
हो, बरोबर आहे. सर्व श्रद्धा आहे आमच्या आहे इकडे. सगळे माणसा लोक येते आणि दर्शन करून भरपूर माणसा लोक येते. अरे बरोबर चांगला वाटते आणि प्रसाद वरसाद घेऊन जातो. बरोबर चांगला वाटते मला.
आता जर आपण पाहिलं तर ताडदेवच्या राजाला यंदा 85 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मंडळाने यंदा 86व्या वर्षामध्ये पदार्पण केलेले आहे. बाप्पाची सुंदर अशी मूर्ती इथे आहे आणि त्याचप्रमाणे इथल्या विश्वस्तांनी भाविक भक्तांसाठी किंवा आरोग्याशी संबंधित ज्या कोणाला समस्या असेल त्यांनी या मंडळाशी संपर्क साधा असे आवाहन केलेले आहे. त्यामुळे जर मुंबईतील ganpati उत्सवानिमित्त तुम्ही जर ganpati बघायला येत असाल, मानाचे ganpati असो किंवा प्रसिद्ध ganpati असो, तर ताडदेवच्या राजाला नक्की एकदा व्हिजिट करा. तुर्तास इथेच थांबते. कॅमेरामन सुरेश पासीसह मी धनश्री पाठारे, टाईम महाराष्ट्र, मुंबई.